राज्यात अठ्ठेचाळीस जागा आहेत लोकसभेच्या आणि त्या लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी फक्त सतरा जागांवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा पक्ष निवडणूक लढवत होता. महाविकास आघाडीमध्ये धाकट्या भावाची भूमिका घेऊन काँग्रेसनं जागा वाटपामध्ये मोठं स्थान जे आहे ते उद्धव ठाकरेंना दिलं. राष्ट्रीय पक्ष असताना देखील काँग्रेसनं सतरा जागांवर निवडणूक लढवली, पण त्याचा फायदा देखील त्यांना काही ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस पैकी सतरा जागा लढवणाऱ्या काँग्रेसला त्या सतरा पैकी नेमक्या किती जागांवर यश मिळू शकतं? ज्या काँग्रेसला दोन हजार एकोणीसला केवळ एक जागा जिंकता आली तो काँग्रेस पक्ष आता दुहेरी आकड्यात खासदार निवडून आणू शकतो का? सतरा पैकी नेमके किती खासदार काँग्रेसचे होऊ शकतात, पाहूया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी जाऊयात पहिला मतदारसंघ, जिथून मागच्या वेळी ज्या मतदारसंघाने काँग्रेसची लाज राखली असा मतदारसंघ म्हणजे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ. pratibha dhanorkar विरुद्ध सुधीर मुनगंटीवार असा सामना होता आणि pratibha dhanorkar यांना सहानुभूतीची फायदा जो आहे तो त्यांना तिथे झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. चंद्रपूरमध्ये जर आपण पाहिलं तर तिथे जे वातावरण आपल्याला पूर्ण पाहायला मिळालं ते काँग्रेसच्या बाजूने असल्याचं पाहायला मिळालं. सुधीर मुनगंटीवारच्या रूपाने चांगला आणि तगडा उमेदवार भाजपने तर रिंगणात आणला, पण सहानुभूती आणि बाळू धानोरकर या गोष्टींमुळे पुन्हा एकदा pratibha dhanorkar यांच्या पाठीशी काँग्रेससह शिवसेना पक्ष देखील सगळ्या चांगल्या ताकदीने आपल्याला उभं राहायचं पाहायला मिळालेलं आहे. पहिली जागा जी जिंकून येऊ शकते ती म्हणजे चंद्रपूरची. दुसरा जो गड आहे, दुसरी जी कन्फर्म सीट ज्याला म्हटलं गेलं ती जागा आहे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ. shahu maharaj छत्रपती यांना काँग्रेसनं तिकीट देऊन सामना उमेदवारी जाहीर केल्याच्या दिवशी जिंकला गेला असल्याचं बोललं गेलं आणि कोल्हापूरची जागा संजय मंडलिक विरुद्ध shahu maharaj छत्रपती ज्या पद्धतीनं जो सामना रंगलाय त्यामध्ये असं म्हटलं गेलं की शाहू महाराजांचा विजय तिथे होऊ शकतो, तो नक्की तिथे होईल अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. कोल्हापूर, चंद्रपूर यानंतर तिसरं पूर जिथे काँग्रेस स्ट्रॉंग पाहायला मिळाली ते ते तो जो जिल्हा आहे, ती जी लोकसभेची सीट आहे ती आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघ. सध्या जय सिद्धेश्वर स्वामी सिद्धेश्वर स्वामी स्वामी जे होते ते भारतीय जनता पक्षाकडनं तिथले खासदार होते. त्यांचं तिकीट कापून राम सातपुते यांना तिकीट मिळालेलं आहे. त्यांच्या विरोधात सुशीलकुमार शिंदेच्या कन्या praniti shinde यांना तिकीट मिळालेलं आहे काँग्रेसकडनं आणि काँग्रेसच्या praniti shinde यांनी प्रचारात आघाडी घेतली होती आणि त्यांच्या बाजूने जनाधार देखील पाहायला मिळालेला आहे. तिथला मुस्लिमचा वोटर, मुस्लिम वोटर जो आहे तो सोलापूरमध्ये काँग्रेसच्या बाजूने गेल्याचा आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि म्हणूनच सोलापूरची जागा देखील जी आहे ती तिसरी जागा होऊ शकते जिथून काँग्रेसचे उमेदवार जिंकून येऊ शकतात. याशिवाय लातूरची जागा शिवाजीराव काळगेंच्या रूपाने पुन्हा येऊ शकते. लातूर तसा फार म्हणजे अनेकदा असं म्हटलं गेलं की लातूर हा महायुतीचा गड आहे, भाजप तिथे जिंकून येऊ शकतं, पण लातूरमध्ये प्रियंका गांधींची सभा झाली आणि त्यानंतर तिथलं जे वातावरण आहे, अमित देशमुख यांची ॲक्टिव्ह जिथे ज्या प्रकारे ते पाहायला मिळाले मतदारसंघामध्ये, शिवाजीराव काळगे ज्या प्रकारे त्यांना नवीन उमेदवारी नवीन उमेदवार तिथे दिला, तर त्याचा फायदा काहीसा लातूरमध्ये होऊ शकतो आणि अनपेक्षित असा निकाल लातूरमधून लागू शकतो. शिवाजीराव काळगे तिथून जिंकून येऊ शकतात. ती चौथी जागा आहे. पाचवी जागा ज्यावर असं म्हटलं गेलं की जी स्ट्रॉंग जागा होती आकडेवारीच्या हिशोबात ती म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघ. अमरावतीमध्ये सहापैकी तीन खा आमदार जे आहेत ते काँग्रेस पक्षाचे आहेत. यशोमती ठाकूर, बळवंत वानखेडे, बळवंत वानखेडेंना इथून तिकीट मिळालेलं आहे. त्यांच्या विरोधात नवनीत राणा होत्या. नवनीत राणांना महायुतीतूनच मोठा विरोध सामोरा जावा लागलं. बच्चू कडूंनी त्यांचे उमेदवार दिले, त्यामुळे महायुतीतून तेवढं सहकार्य त्यांना मिळालेलं नसल्याचं असं सांगितलं येत आहे, सांगितलं जात आहे. अमरावतीमध्ये सुद्धा ती जी जागा आहे ती त्यांना जाऊ शकते, काँग्रेस या पक्षाकडे ती येऊ शकते. अमरावतीनंतर पहिल्या टप्प्यात जिथे मतदान झालं होतं रामटेक, रश्मी बर्वे, रामटेकची जागा देखील जी आहे ती काँग्रेसच्या बाजूने जाण्याची शक्यता आहे. याशिवाय नंदुरबार, नंदुरबारला सुद्धा वातावरण बदललं ते प्रियंका गांधींच्या सभेनंतर. प्रियंका गांधींची सभा तिथे प्रचंड मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. हिना गावित विरुद्ध गोवाल पाडवी अशा प्रकारचा जो लढा आहे तिथे होता, त्या सामन्यामध्ये गोवाल पाडवींचा विजय इथे होऊ शकतो. आदिवासी चेहरा, आदिवासी मुद्दा, आदिवासी राजकारण, आदिवासी लोकसभा या सगळ्या गोष्टी तिथे राहुल गांधींची सभा आधी झालेली, या सगळ्या गोष्टीमुळे त्याचा फायदा काँग्रेसच्या उमेदवाराला नंदुरबारमध्ये होऊ शकतो. याशिवाय गडचिरोलीची एक जागा आहे जिथून सुद्धा नामदेव किरसान डॉक्टर जे आहेत ते तिथून निवडून येऊ शकतात. त्यांच्या अपोजिटला असलेल्या अशोक नेतेंच्या विरोधात सुद्धा आपल्याला जर पाहिलं तर काहीसा भाजपच्या विरोधात काहीशी लोकांची नाराजी असल्याचं पाहायला मिळालं, म्हणून गडचिरोलीची जागा आहे ती निवडून येऊ शकते. अजून एक आश्चर्यकारक निकाल जो आहे तो आपल्याला पाहायला मिळू शकतो, तो म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघात. धुळेमध्ये सुभाष भामरे एक हाती जिंकून येतील अशा प्रकारचं अनेकांचं म्हणणं होतं. शोभा बच्छाव यांच्या रूपाने नाशिकचं पार्सल आम्हाला नको अशा प्रकारे काँग्रेसच्याच काही कार्यकर्त्यांनी त्यांना आधी विरोध केलेला होता. कुणाल बाबा पाटलांनी काम केलं नाही असं देखील म्हटलं गेलं होतं, पण नंतर प्रचाराच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये वातावरण फिरल्याचं आपण पाहिलंय. धुळ्यामध्ये ज्या लोकसभा येतात, सॉरी ज्या विधानसभा येतात त्या मुस्लिम बहुल सुद्धा काही विधानसभा आहेत आणि तिथल्या मुस्लिम वोटरनं एक गठ्ठा मतदान जे आहे ते शोभा बच्छावांना केल्याचं पाहायला मिळतं आहे. धुळ्यामध्ये, मालेगाव या सगळ्या प्रांतामध्ये जास्तीत जास्त वोटिंग जे आहे ते आपल्याला झालेलं पाहायला मिळालेलं आहे. ते म्हणजे ज्या मुस्लिम बहुल ज्या विधानसभा होत्या तिथे सर्वाधिक मतदान झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आणि त्या मतदानाच्या आधारे असं म्हटलं गेलंय की धुळ्याची जागा सुद्धा अनपेक्षितरित्या जी आहे ती पुन्हा काँग्रेसकडे येऊ शकते आणि तिथून शोभा बच्छाव ह्या खासदार देखील होऊ शकतात. कुणाल बाबा पाटलांनी सुद्धा नंतर त्यांचं काम केलेलं आहे, त्या रूपाने ती जागा जिंकून येऊ शकते. अजून एक जागा जी सरप्राईज असणार आहे, पुणे म्हणजे भारतीय जनता पक्षाचा गड असं म्हटलं गेलं, पण इथून रवींद्र धंगेकरांच्या रूपात एक तगडा उमेदवार ज्यांनी कसब्यामध्ये कमाल केली त्यांना पुन्हा एकदा उतरवण्यात आलं काँग्रेसकडनं लोकसभेच्या रिंगणामध्ये. आणि रवींद्र dhangekar विरुद्ध भारतीय जनता पक्षाचा तगडा चेहरा जे जिंकून येऊ शकतात, दोन लाखाची लीड घेतील, दीड लाखाची लीड घेतील असं बोललं जात होतं, अशा मुरलीधर मोहोळांना समोर आणण्यात आलं होतं. पण जेव्हा मतदान झालं त्या मतदानाच्या नंतर जे आकलन आलं, जे आकडेवारी आली, त्यातनं कळालं की हा सामना तितका सोपा नव्हता. अतिशय अतितटीचा सामना पुण्याच्या लोकसभेमध्ये झालाय, मतदान कमी झालंय आणि ज्या भागात सर्वाधिक मतदान झालं ती जागा होती कसबा विधानसभा. कसबा पेठेतून निवडून आलेल्या रवींद्र धंगेकरांना कसब्यातून पुन्हा एकदा लीड मिळू शकते. याशिवाय जे मुस्लिम बहुल विधानसभा होत्या तिथल्या मुस्लिम भाग जिथे महत्वाचा होता तिथे देखील झोपडपट्टी भागामध्ये दलितांमध्ये सर्वाधिक चाललेला उमेदवार म्हणजे रवींद्र dhangekar हे होते. म्हणून जे जी फाईट जी होती लोकसभेची, जी निवडणुकीच्या आधी वन साइडेड वाटत होती, ती फाईट आता रवींद्र धंगेकरांनी जिंकलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि अनेकांचं असं मत आहे की पुण्यातली जागा सुद्धा रवींद्र dhangekar जिंकून येऊ शकतात. म्हणजेच सतरापैकी किमान दहा ते अकरा अशा जागा आहेत जिथून काँग्रेसचे उमेदवार जिंकून येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, हा आकडा दहा पर्यंत जाईल की त्या आतच राहील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.